नमस्कार. चला आता पाहूया मांढरगडची काळूबाई आणि शाकंभरी पौर्णिमा यात्रा उत्सव आणि आख्यायिका याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. चला तर पाहूया. काळूबाई महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री कळेश्वरी उर्फ काळूबाईची वार्षिक यात्रा पौष महिन्याच्या पौर्णिमेला असते. तिलाच शाकंभरी पौर्णिमा किंवा चुडी पौर्णिमा असेही म्हणतात. श्री काळेश्वरी देवी आदिमाया पार्वतीचेच रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्याने नवस चुकते करणारे भाविक भक्त वर्षभर येत असतात. समुद्र सपाटीपासून पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान झालेल्या काळूबाईचे स्थान भौगोलिकदृष्ट्या शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे व सातारा या दोन जिल्ह्याच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्याच्या सरहद्दीवर शिखरावर वसले आहे. वाई शहराच्या उत्तरेकडे मंदार नावाचा पर्वत आहे, तोच हा मांढरगड. अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मांढरदेव येथे जाण्यासाठी साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाता येते. शिवाय पूर्वेकडून शिरवाळवरून लोहम झगलवाडी मार्गाने पायथ्यापासून पाऊलवाट आहे. पायथ्याला झगलवाडीतही देवीचे छोटेखानी मंदिर आहे. तेथून डोंगरावर चढण्यास प्रारंभ होतो. मधल्या टप्प्यावर जाळीतल्या म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. त्याच्या डाव्या बाजूला एक थंड पाण्याचा झरा आहे. त्यानंतरच्या टप्प्यावर मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईंचे दगडी मंदिर आहे. स्थानिक लोक तिला मंडी आई असे म्हणतात. या मंदिरासमोर गोमुख तीर्थ हे जलकुंड आहे. द्वापार युगाच्या अखेरीस दैत्य राजा रत्नासुराचा सेनापती देवीलाख्यासुराच्या त्रासापासून ऋषीमुनींची सुटका व्हावी म्हणून मंडाबाईनेच आदिमाया पार्वती देवीला हाक मारली होती. म्हणूनच देवी तिच्या हाकेला धावून आली. या युद्धात काळभैरवनाथाने देवीला सहाय्य केले.
पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री
दैत्याला ठार केले. मांडव्य ऋषींच्या नावावरून देवीचे नाव मांढरादेवी व गावाचे नाव मांढरदेव असे पडले. त्यांनी हिरड्याच्या झाडाजवळ आश्रम बांधून शंभू महादेवाची तपसाधना केली. त्या ठिकाणी मंडेश्वर महादेवाचे मंदिर आहे, त्यालाच मांढेश्वर असे म्हणतात. हे ठिकाण मंडाबाईच्या मंदिराच्या उजवीकडे थोड्या अंतरावर आहे. शेवटच्या टप्प्यावर भव्य दोन महाद्वार आहेत. तेथून जवळपास सव्वाशे पायऱ्या चढाव्या लागतात.
मध्यावर उजव्या बाजूस रामभक्त हनुमानाची पाच फूट उंचीची मूर्ती लागते. मुख्य मंदिराचे सभामंडपात देवीच्या पराक्रमाचे प्रतीक असलेल्या सिंहाचे दर्शन घडते. गर्भगृह तीन खणांचा असून मधल्या खणात काळूबाईची दोन फूट उंचीची सेंदूर चर्चित महिषासुरमर्दिनी रूपातील चतुर्भुज अशी बैठी मूर्ती आहे. एका हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात ढाल, तिसऱ्या हातात तलवार ही शस्त्रे आहेत. चौथ्या हाताने राक्षसाची शेंडी धरली आहे. मूर्तीच्या समोर महादेवाची पिंडी आहे. मूळ मूर्तीवर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवून हिरवी साडी चोळी नेसवली असते. हळदी कुंकवाने आईचा मळवट भरलेला असतो. भक्त आईची ओटी खण नारळाने भरतात. देवी भक्तीची ज्योत अखंड राहावी म्हणूनच मंदिरासमोर दोन मोठ्या दीपमाळा आहेत. त्यांच्या उजवीकडे सेवक गोंजी बाबा, गोविंद बुवा, तर डावीकडे शिपाई मांगीर बाबा याची मंदिरे आहेत. याशिवाय गडावर मरीमाता, लक्ष्मी आई, गंगाजी बाबा, तेली बाबा तसेच धावजी पाटील यांची स्थाने आहेत. पश्चिमेला गडाच्या रक्षणासाठी लमाणांचा तांडा असून गडाला बावन्न वीरांचा वेढा आहे. पौष यात्रेच्या दोन दिवस आधी जागर, छबीना व मुख्य दिवशी महाअभिषेक पूजा केली जात असते. या यात्रेत सासनकाठीचा व पालखीचा मान परंपरेप्रमाणे पायीवारी करणारे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील मौजे बोपगावच्या फडतरे यांना असतो. गावोगावचे भक्त मंडळी आईचा देव्हारा डोक्यावर घेऊन ढोल, ताशा, हलगी, संबळ, झांजेच्या तालावर छबिना काढून डोंगर चढून येत असतात. यात्रेला महाराष्ट्रासह देशाभरातून लाखो भाविक हजेरी लावून नवस फेडत असतात. शाकंभरी पौर्णिमेशिवाय नवरात्रोत्सवातही काळूबाईला मोठी यात्रा भरत असते. काळूबाईच्या नावानं चांग भलं आणि बोल मांढरच्या काळीचं चांग भलंच्या गजराने सारा परिसर दुमदुमून जातो. मंदिर देवीचे मंदिर कधी व कोणी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे सिद्ध होते. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे.
ते साताऱ्यातून वीस किलोमीटर अंतरावर आहे. मांढरदेवी काळूबाईचे मंदिर आहे. मंदिर लहान असून त्यास सभामंडप व गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम करण्यात आले आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीर बाबा अशी देवी सेवक व राखणदार यांची मंदिरे आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोरील डोंगरात काही अंतरावर म्हसोबा देवाचं ठाण आहे. kalubai mandir परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. मूर्ती मांढरदेवी येथे देवीचे स्वयंभू स्थान म्हणजे मूर्ती असून मूर्ती चतुर्भुज आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि तलवार आहे, तर डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान पकडलेली आहे. देवी उभी असून एक पाय दैत्याच्या छातीवर ठेवलेला आहे. संपूर्ण मूर्तीस शेंदूर लावलेला आहे. देवीला बारामाही साडी नेसवलेली असते व इतर वेळी देवीच्या चेहऱ्यावर चांदीचा तर यात्रोत्सवात सोन्याचा मुखवटा बसवला जातो. देवीचे वाहन सिंह हे आहे. आता आपण आख्यायिका पाहूया. सतयुगात मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करीत होते. या ऋषींमुळे गडाला मांढरगड नाव पडलेले आहे. त्यांचा यज्ञ कार्यात लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. तेव्हा दैत्याचा त्रास कमी व्हावा आणि यज्ञकार्य सिद्धीस जावे म्हणून मांडव्य ऋषींनी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. तेव्हा महादेव प्रसन्न होऊन पार्वतीची प्रार्थना करण्यास सांगितले. पार्वतीची प्रार्थना करण्यास सुरुवात केली तेव्हा पार्वतीने प्रसन्न होऊन दैत्यवधासाठी अवतार घेईन असे सांगितले आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून या मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवांचा वर असल्याने दिवसा त्याचा वध करणे शक्य नव्हते. तेव्हा देवीने लाख्यासुराचा रात्री वध करण्याचे ठरवले. पौष पौर्णिमेच्या रात्री देवीने दैत्याला युद्धासाठी आवाहन केले आणि तुंबळ युद्ध करून मध्यरात्री लाख्यासुराचा वध केला व पुन्हा दैत्य निर्माण होऊ नये म्हणून लाख्यासुराचे सर्व रक्त प्राशन केले.
युद्ध कार्य उरकून देवी परत कैलासास निघाली आणि मांढरगड डोंगर चढून वर आली आणि ऋषीमुनी व भक्तजनांकरिता इथे स्थानापन्न झाली. पांडव वनवासात जेव्हा या मांढरगडावर वास्तव्यास होते तेव्हा त्यांनी या मांढरदेवी काळूबाईचे पूजन केले होते, अशी एक दंतकथा सांगितली जाते. आता आपण यात्रा आणि उत्सव पाहूया. देवीने पौष महिन्याच्या रात्री दैत्याचा वध केला आणि विजयी झाली, म्हणून आजही पौष पौर्णिमेला देवीची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवीचे देव्हारे घेऊन गडावर येतात. ढोल, झांज ही ही देवीची प्रमुख वाद्ये आहेत. भाविक गडावर चुली पेटवून देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच सेवकांना मांसाहारी नैवेद्य दाखवतात. पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवीचा मुखवटा पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबीना काढला जातो. देवीचा छबीना हा यात्रोत्सवाचे मुख्य आकर्षण आहे. तुम्हाला ही माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भक्तिमय माहिती घेण्यासाठी Bhavikbhaktimay या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑल निवडा. माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. धन्यवाद.